नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे. आणि आजच्या दिवसाची सुरुवात आमची अशी काहीशी झालेली आहे. सकाळी उठल्यापासून इथे मुलांचं बघा कसं फटाके उडवण्याचं चालू आहे. म्हणजे Diwali च्या दिवसांमध्ये ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांच्या घरात सगळीकडे असंच चित्र दिसत असेल की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फटाके एके फटाकेच चालू असतं. तुमच्याकडे पण असं असतं का? मला नक्की कमेंट करून सांगा, कारण आमच्याकडे बघा असं चालू झालेलं आहे. आणि मला वाटलं होतं बनूला भीती वाटेल, कारण लास्ट इयर काय त्याला मी असं दिलं नव्हतं, मी सोबतच होते. पण आता बघा त्याचा कॉन्फिडन्स बघा किती.
हॅलो, त्या बदलापूरमधला दुसरा दिवस आणि सकाळपासून तर मला काही शूट करायला मिळालं नाही. आता ऑलमोस्ट संध्याकाळ झालेली आहे आणि अचानकच आमचा आता करंजी करायचा प्लॅन झालेला आहे की म्हटलं चला, सागरला करंजी खूप आवडते, त्याला बाकीचं काही नसेल तरी चालतं पण करंजी त्याला खूप आवडते. त्यामुळे म्हटलं की ठीक आहे, आता दोघी आहे मिळून तर करू शकतो. मला काही लाटायचा काही प्रॉब्लेम नसतो, मला लाटायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मग होऊन जाईल, दोघी मिळून केलं तर होऊन जाईल. त्यामुळे आता संध्याकाळी आमचा अचानकच प्लॅन झालेला आहे की करंजी बनवायचा. ठीक आहे, मग आता हे लोकांना सामान आणायला सांगितलं आहे की ते घेऊन येतील, तोपर्यंत आता जेवण आवरते बाकीचं नॉर्मल आपलं, आणि मग करंजी बनवायला आम्ही सुरुवात करू. तर स्टे ट्यून की मी तुम्हाला दाखवते पुढचं काय काय आहे ते.
आणि करंजीच्या सामानासोबत सागरने गरम गरम वडापावसुद्धा आणले होते. तर म्हटलं चला आधी पेटपूजा करूया आणि मग सुरुवात करूया. आणि प्रिशा सागरसोबत खाली गेली ना की हे असं काहीसं असतं की ती रोज, तुम्हाला आता हे एवढंसंच दिसतंय पण रोज आमच्याकडे थोडे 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 फटाके येत आहेत की रोज थोडं थोडं आणत असते ती.
फटाके आणले, मग फटाके आणले.
आणि एकीकडे आम्ही करंजीचं प्रिपरेशनसुद्धा चालू केलं होतं. इथे आईंचं पीठ मळून वगैरे झालं होतं आणि आता हे थोडंसं मुरत ठेवून आम्ही आता सारणाची तयारी करणार आहे. सारणासाठी इथे थोडंसं असं सगळं ड्रायफ्रूट्स, खसखस वगैरे सगळं आता आम्ही तुपामध्ये भाजून घेतो आहे आधी, आणि मग बाकीचं पण सगळं थोडं थोडं भाजून घेणार आहे, रवा आणि हे. तोपर्यंत मी तुम्हाला इकडे दाखवते की कसं माहोल आहे Diwali चा. सगळीकडे आता फटाके उडवण्याचं चालू आहे आणि छान वाटतं असं बघायला, मस्त वाटतं. मी जास्त फटाके उडवत नाही कारण मला ते आवडत नाही आणि मला भीतीही वाटते मोठ्या फटाक्यांची.
त्यामुळे मी चार हात लांबच असते. मी असं लांबूनच बघते लोकांना, कारण मला खूप आहे ते बॉम्ब तर वाजत असतात तेव्हा मी अक्षरशः उडत असते पूर्ण, असं मला नाही जमत त्या गोष्टी. आणि इथे बघू शकता तुम्ही आमचं सगळं सारण कणिक वगैरे सगळं आता रेडी आहे आणि आता सगळं आता फायनल बनवायला आता आम्ही घेत आहोत. आणि इकडे बघू शकता बनूचं इथे मध्ये मध्ये सगळं चालू होतं, तो काही आम्हाला करायलाच देत नव्हता. आणि दुसरीकडे प्रिशाचं असं चालू होतं की मीच बनवणार आहे, मीच बनवणार आहे. आणि ह्याच वयात असं वाटत असतं हे सगळं करावं असं. आत्ता आम्हाला विचारलं तर असं वाटतं की नको, हे सगळं नको करायला म्हणून. ते एक वय असतं की त्यावेळी सगळ्या गोष्टींची हौस असते करायची. मी अशीच होते, मी सगळ्यात पुढे असायचे हे सगळं करायला. आणि तसंच तिचं पण आता चालू आहे की मी हे करणार, मी ते करणार, म्हणून ती आता चालू आहे तिचं, बघा कसं करते आहे ती. आणि नंतर या सगळ्या गोष्टी नको वाटतात. असं आमचं तिघींचं मिळून चाललं होतं बनवायचं. मी लाटून देत होते आणि आई आणि प्रिशा दोघी भरून घेत होत्या. आणि प्रिशा थोडं थोडंसं खराब करत होती ते, त्यामुळे आम्ही तिला मध्ये मध्ये ओरडत होतो की तू नको करू म्हणून. आणि तिचं चाललं होतं की नाही मला करायचंच आहे म्हणून. आणि असं भांडत भांडत फायनली एकदाच्या आम्ही करंजा बनवल्या. आणि एवढ्या सगळ्या झाल्या होत्या करंजा. आणि तळण्याचं कॉन्ट्रॅक्ट काही माझ्याकडे नसतं, ते आईच करतात सगळं. आणि ते आता त्यांचं काम चालू होतं सगळं तळायचं वगैरे. आणि या शेवटच्याच करंजा होत्या, कारण तोपर्यंत आम्ही जेवून घेतलं होतं. आणि आई म्हणाल्या की मी हे करून घेते आणि नंतर जेवते, तोपर्यंत तुम्ही जेवून घ्या म्हणून. आणि असं फायनली आमच्या करंजा रेडी झालेल्या आहेत. आणि कशा दिसतायत, कशा वाटतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि थोडं पीठ उरलं होतं ना त्याच्या, आणि सारणही आमचं संपलं होतं, म्हणून त्याच्या बनूसाठी आहे ना आम्ही अशा थोड्या अशा काय म्हणतात त्याला कापण्या वगैरे केल्या होत्या. आणि त्याला त्या खूप आवडल्या, त्याने खाल्ल्यासुद्धा.
अरे काय करतो तू बनू, काय करतो तू?
हा? पत्ता दे.
बघ इकडे बघ, इकडे बघ, हा, काय करतो तू?
हा? पत्ता दे.
आता रात्र झाली, रात्र झाली, आता झोपायचं नाहीये.
हा? आता नाही.
हा,
हा? अरे.
एवढी रात्र झाली आहे तरी हा मुलगा फटाके फोडतोय आणि एवढं आम्ही फोडलेलं आहे. चला झोपायला आता.
नाही मी कुठे?
हा, तू झोपत नाही का?
नाही.
आजच आजच झोपत नाही तू. बघू इकडे बघ, हाय कर. मी फटाके फोडतोय बोल, मी फटाके फोडतोय बोल. हा दाखव कसं फोडतात, दाखव कसं फोडतात. अरे ते सगळे ते नको फोडू, इकडचे फोडे. हा फोडते. अरे अरे एवढे आता 11:30 वाजून गेलेत तरी तो फटाके फोडत बसलाय, त्याला झोप नाही आली आहे. बरं आता आमच्या करंज्या झाल्यात बनवून आणि आता आम्ही असं प्लॅन केलं अचानक की शंकरपाळी पण लागलीच बनवून घ्यायची, त्यामुळे आता शंकरपाळीचं पण प्रिपरेशन चालू आहे. एक मिनटं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे शंकरपाळीचं हे बनवून ठेवलेलं आहे आता. दूध आणि साखर वगैरे असं मेल्ट करून ठेवलेलं आहे. आता पीठ मळायचं आहे, बघू हे पण होऊन जाईल पट. <laughs> कशी झाली करंजी?
मस्त झाले.
तुला आवडली? तू खाल्ली?
नाही खाल्लेली.
खा आणि सांग मग कशी झाली, सांग.
छान झाले.
आणि हिने पहिल्या बनवलेल्या ना त्या तेलात फुटल्या सगळ्या करंज्या आणि आमचं तेल सगळं खराब झालंय आता. म्हणून तिने ज्या पहिल्या बनवल्या होत्या ना त्या सगळ्या अशा व्यवस्थित हे नव्हतं केलेलं, तर त्या फुटल्यात सगळ्या. आणि तुम्हाला नेमक्या मी त्याच दाखवायला मिळाल्या, कारण आम्ही जेवायला बसलेलो तर त्यांनी तळून घेतल्या, त्यामुळे नंतर त्या शेवटच्याच राहिल्या होत्या, त्यामुळे ते तेल असं थोडं करपल्यासारखं दिसतंय.
मामा मी पण मदत करणार करंजी बनवायला, कारण की मला करंजी येते बनवायला.
करंजी नाही, शंकरपाळी. शंकरपाळीचं हे सगळं इथे प्रिपरेशन करून ठेवलंय. पीठ मळायचं आहे आणि तू करणार आहे, तू डबल काम करणार आहेस.
हा नाही, मला येते.
मग तू करंजीचं डबल कामच केलंय. हे काय सगळं करंजीचं तेलात फुटलं, ते सगळं तेल काळं काळं झालं.
मला शंकरपाळ्या करायला येतात, येतात मला शंकरपाळ्या करायला.
मस्ती मस्ती बघा, मस्ती मस्ती कशी चालू आहे.
अरे
अशी तुमच्याकडे पण असते का मस्ती? आमच्याकडे अशी नुसती मस्ती चालू असते दोघांची. तुला आवडली करंजी? हा आवडली का? अरे बोल बोल काहीतरी. आवडली तुला करंजी?
आवडली का तू? करंजी आवडली?
खातोय खातोय. कशी आहे? गोड आहे ना? कशी मस्त आहे, मस्त आहे. कशी आहे, कशी आहे करंजी?
मस्त मस्त बोल.
हा
चांदवली तर चांदवली खाली.
खातोय खातोय, काय बोलत नाही. आता मी पण एक टेस्ट करून बघते.
मस्त मस्त. मला करंजी आवडत नाही, मी फक्त अशी गरम गरम असेल तेव्हाच खाते, त्याच्यानंतर नाही. आता एक 2-3 खाल्ल्या तर त्याच्यानंतर मग खाते.
मी तर खातच नाही. मला आवडतच नाही.
मग कशाला बनवायला लावते?
मग मी शंकरपाळ्या खाते फक्त.
बोलताना बोलतात हे खाते मी ते खाते मी, आणि केल्यानंतर काय खायचं? तुला आवडली? तुला आवडला? कसं आहे? छान छान.
जेवणासाठी आम्ही थोडा ब्रेक घेतला होता आणि त्यानंतर मग पुन्हा आम्ही शंकरपाळी बनवायला सुरुवात केली होती. आणि ते बघू शकता तुम्ही, आई आता पीठ वगैरे मळून घेत आहे. आणि फराळ बनवताना ना मला नेहमी लहानपणीचे दिवस खूप आठवतात आणि स्पेशली करंजी बनवताना, कारण तेव्हा आम्ही चाळीत राहायचो आणि तेव्हा असं असायचं की मग ज्यांच्या घरी मुली आहेत ना त्यांना मग करंजी बनवायला वगैरे बोलवायचे लाटण्यासाठी स्पेशली. आणि चाळीमध्ये असं असतं की थोडं एकमेकांच्या घरी मदत करायला जाणं वगैरे व्हायचं, त्यामुळे मला ना ते खूप आठवतं. मी जेव्हा फराळ बनवायला घेते ना तेव्हा मला ते आठवतं. आणि एकत्र येऊन फराळ बनवण्याना त्यात काही वेगळीच मजा असते. आता फ्लॅट सिस्टममुळे ह्या गोष्टी होत नाही, त्या मागे पडत चाललेल्या आहेत. आता शक्यतो फराळ बनवणंसुद्धा होत नाही, बऱ्याच ठिकाणी विकतच आणला जातो. त्यामुळे मग असे जुने दिवस खूप आठवतात आणि चाळीतले दिवस तर खूपच आठवतात. आणि तुमच्या आठवणी काय आहेत Diwaliच्या वगैरे त्या मला नक्की कमेंट करून शेअर करा. आणि हा आता व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि शंकरपाळ्यासुद्धा आमच्या रेडी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.